दक्षिण गोव्यातील कुंकळी शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 66वर एका ठिकाणी अपघात टाळण्यासाठी रंबलर बसवण्यात आले आहेत. पण रात्रीच्या वेळी हे रंबलर दिसत नसल्यानं या ठिकाणी वारंवार अपघात घडत आहेत. असाच अपघात मंगळवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडला. मडगावहून काणकोणच्या दिशेनं निघालेला एक मासळीवाहू कंटेनर रंबलरवर उसळून थेट बाजूच्या घरात घुसला. या अपघातामध्ये घरातील मुलगा आणि कंटेनरचा चालक जखमी झालेत. अपघात होऊ नये यासाठी रस्ते बांधताना अभियंत्यांना विशेष काळजी घ्यावी लागते. अपघाताची शक्यता असलेल्या ठिकाणी वाहनांची गती रोखण्यासाठी गतिरोधक किंवा रंबलर बसवले जातात. चालकांना या गतिरोधकांची पूर्वसूचना देण्यासाठी फलक लावले जातात. शिवाय रात्रीच्या वेळी लांबूनच रंबलर किंवा गतिरोधक दिसावेत यासाठी सौर रिफ्लेक्टर्स बसवले जातात. पण कुंकळी भागातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर अभियंत्यांनी बसवलेले रंबलर रात्रीच्या काळोखात दिसत नसल्यानं ते अपघातास कारणीभूत ठरत आहेत. याच रंबलरमुळं मंगळवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास मासळीवाहू कंटेनरच्या चालकाचा ताबा गेला आणि हा कंटेनर थेट रस्त्याकडेच्या घरात जाऊन घुसला. या अपघातामध्ये घरातील एक मुलगा जखमी झाला आहे, तर चालक केबिनमध्येच अडकून पडला होता. शेवटी अग्निशामक दलाच्या जवानांनी धाव घेऊन केबिन कापून त्याला बाहेर काढलं. चालक आणि जखमी मुलावर स्थानिक सरकारी इस्पितळात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर स्थानिकांनी सार्वजनिक बांधकाम खातं आणि दक्षिण goa जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कारभारावर संताप व्यक्त केला आहे.
My name is Hanif Shaikh आनी हांव हिंगच्यान पास जातालो घरा वचपाक. I am recently shifted from Margao to Cuncolim one year past. हांवें एक्सिडंट चोयलो, कंटेनर ते रमलजाचेर येवन डायरेक्ट घराको तो डॅमेज केलो तेणें. घराको भुरगो सुद्दां थिंग भायर बसो आहलो कंपावंडान, तोय मातसो इंजर्ड जाला. तेका बाळ्ळी हेल्थ सेंटरा व्हेला ड्रायव्हरा तेका. आतां सांगपाक गजाल म्हणल्यार ती ही रातची 11 आनी 11:15 मदीं हे एक्सिडंट जालो म्हणून मेजर ट्रेजिडी मातशी एवॉयड आहा. सपोज हो एक्सिडंट जर दिसा टायमार जाल्लो, it could be a major tragedy, it could be a major fatal accident, because आज सुटी आहा भुरग्यांक, it's a summer vacation. आतां थिंगा स्कॉलां दोन तीन स्कॉलां बाजरा, lot of parents, they take their child to the school at the day time from morning till evening. आज समज हे दिसा टायमार जर जाल्लो, स्कॉला टायमार बीन, हो एक मेजर एक्सिडंट जावपाक शकतालो. आतां म्हाका तरी तितू आयडिया ना, एज my colleague लायक तो नेबर हिंग रावता, is a local from Cuncolim. आतां तो सांगता कितें हे रंबल्स आहा, तांकां सायन ना, कांय ना, आनी व्हडले व्हडले ट्रॉलर हिंगच्यान पास जाता, तांकां आवाज जाता रातचे सुद्दां एका दोना, because this is the only highway which connects to Karnataka, Kerala and all, and lot of fish trawlers, they travel from this same road. आतां हिंग कितें लोकांक सांगप कितें, हांगा मातशें हायवे कितें तरी कितें करपा जाय, नाजाल्यार हायवे आतां म्हाका खबर ना कितें शिफ्ट जावपाक कितें तें, नाजाल्यार एटलिस्ट थिंग मातशें कितें तो रमलर्स बी दिसता ते भाशेन मातशें कितें Proper हय रोड सेफ्टी भाशेन तितून सायन बोर्ड रातच्या टायमार दिसपा ते घालपाय, because आतां कांय जावना.
Proper road safety.
Drivers and the house local guy is injured. आतां कितें जर दिसा टायमार जात जाल्यार it could be a major tragedy.
हा रंबलर रात्रीच्या वेळी चालकांना दिसत नाही, त्यामुळं सौर रिफ्लेक्टर्स लावण्याची मागणी गेल्या अनेक महिन्यांपासून केली जात आहे, पण त्याकडे अभियंते अजिबात लक्ष देत नसल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे.
रंबलर जे घायले तेका तुका रिफ्लेक्टर नाय, and whatever reflectors they are putting right now, it gets fades off because this is the National Highway 17. So हिंगा running of the vehicles is allowed, so ते फेड जावन वयताय. सो आमी इंजिनियरा कडेन मागलोलें की आमकां हिंगा सोलर रिफ्लेक्टर्स घालचे म्हणून, कित्याक सोलर रिफ्लेक्टर ते युजेज चड जाता म्हणून. सो ते आयकोन कोण घेयना. इंजिनियर म्हणटा तुका आयकोनाय. We have complained several times to the engineers. Either I have done a even a letter to the collector saying we want reflectors over here and to remove this speed Rumblers.
Rumblers.
आणि तरी आसतना he the collector has given the letter to the engineer. Engineer is saying that I have given to the PI, but no action has been taken.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.